एकत्र पुढे चालायचं आहे. आपण चांगले विचार मनात आणायचे आहे. सगळ्यांचे विचार चांगलेच असावे आणि ह्या चांगल्या विचारांमध्ये देवाचा हात असावा आपल्यावर. आपण पहिली वॉर्मअप करणार आहोत. हम स्टार्टिंग में कुछ गुडघ्यावर पाय ठेवू नका, गुडघ्यांवरती पाय ठेवायचा नाहीये. सो इकडे ठेवायला बघा मध्ये, नाही तर कम्प्लिटली वरती. आणि हात तुमचे समोर ठेवू शकतात किंवा ज्यांना वर जमते वर ठेवा, ज्यांना मध्ये जमते मध्ये ठेवा. होल्ड करा, काही न मारता, काही न हे करता हात स्प्रेड करा आणि फक्त पाय ट्विस्ट करायचे.
मुंबई महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांसाठी आम्ही एक सुंदर योग शिबिर असं ठेवलंय.
सगळ्यांनी सगळ्यांनी राईट साईडला पाय ट्विस्ट करा, राईट साईडला,
सगळ्यांचा योगा सेशन चालू आहे. भूषण गगराणी जी आहेत आणि काही सेलिब्रिटीज अर्जुन कपूर आणि मॅडम पण आलेले आहेत, नुसरत भरूचा मॅडम, आणि सगळ्यांबरोबर आम्ही योग करतो.
हळू लेफ्ट साईडला, पुन्हा एकदा राईट साईडला,
आणि आनंद आहे की आज 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन आपण साजरा करतोय.
हळू लेफ्ट साईडला, पुन्हा एकदा राईट साईडला,
पण आजच्यासाठी नाही हा दिवस, रोज आपल्याला हे करायचंय आणि त्यांनीच आपली मेंटल, फिजिकल वेलबिंग जन्मभर चांगली राहील.
परत एकदा लेफ्ट साईडला. सो हे बेसिकली आपण आपल्या बॉडीला इंटरनली ऑर्गन्सना मसाज करतोय. आपले किडनी, लिव्हर, पोट ह्यांचा मसाज येतो.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रचंड संयमी दिसतात, त्याच्या मागे हे योग एक कारण आहे का नेमकं?
परत एकदा राईट साईडला
त्यांनाही तुम्ही करायला सांगता का?
ते योगीच आहेत, कारण त्यांनी ध्यान धारणा नक्कीच करतात जेव्हाही वेळ मिळतो.
आणि हळू सेंटरमध्येच आणून थांबा. आता हात जे आहेत ते तुमच्या बॉडीच्या बाजूला पाहिजे.
हा, कसरत नाही करत पण ध्यान धारणा नक्कीच करतात.
आपण सेतू बंधनासन म्हणजेच ब्रिज पोज करतो आहोत. सो पाय स्थिर ठेवा आणि आपली अप्पर बॉडी आता उचलायची आहे वरती.
हाँ,
सो हळूपणे श्वास घेत वरती उचला,
आज दिव्यज फाउंडेशन और मुंबई महानगर पालिका द्वारा 11वें साल के अंतर्राष्ट्रीय योग दिन के अवसर पर हमने एक वेलनेस प्रोग्राम रखा है सफाई कर्मचारियों के लिए बीएमसी के.
होल्ड करा. 5, 4, 3, 2, 1. श्वास सोडत हळू खालती ठेवा.
और बहुत खुशी है कि बीएमसी कमिश्नर हमारे साथ है, हमारे फाउंडेशन के साथ कुछ स्टार्स भी आए हैं, अर्जुन कपूर, नुसरत भरूचा और जो बीएमसी के ये सब लोग जो आए हैं उन्हें एक पूरे दिन का शिविर हम दे रहे हैं जिसमें योग से चालू कर रहे हैं और बहुत सारे वेलनेस Sessions हैं.
पुन्हा एकदा श्वास घेत बॉडी वरती, जमेल तेवढी वरती घ्या. 5, 4, 3, 2, 1. हळू श्वास सोडत खालती ठेवा. पुन्हा एकदा श्वास घेत वरती घ्या body. 5, 4, 3, 2, 1.
बहुत खुशी है कि मोदी जी ने इस दिन को अंतर्राष्ट्रीय बनाया है और पूरी दुनिया आज योग के महत्व को जान चुकी है.
श्वास सोडत खालती ठेवा. बरेच लोकांनी फक्त ऍक्टिंग केली आहे. मला दिसते, बरेच लोकांनी फक्त ऍक्टिंग केली आणि मी थोडेसे उठलो वरती.
संदेश यही दूंगी, जरूर ये एक दिन है जब हम योगा मैट बिछा के योगा करते हैं, सोशल मीडिया पे डालते हैं, प्रोग्राम्स करते हैं, बट इसके आगे जाके हमें ये एक जीवन शैली की तरह अपनाना है.
याचा स्ट्रॉंग पोज आहे पवन मुक्तासन. सो दोन्ही पाय आता तुमच्या जवळ घ्यायचे. सो जसे तुम्ही फोल्ड केले तसेच तुम्ही जवळ स्वतःला मिठी मारतो तशी मिठी मारायची, पण अनुलोम मिठी मारणार नाहीये, स्वतःला मिठी मारा, घट्ट धरा स्वतःला, जेवढं घट्ट धरू शकतात.
रोज योग और ध्यान करना है. हमारी जो जीवन है सभी का वो बहुत हेक्टिक है आज की डेट में, फास्ट है और बहुत एक्सपेक्टेशंस है हमें खुद से. तो हम बैलेंस कैसे करेंगे अपनी माइंड, बॉडी और सोल को?
जर घट्ट धरता येत नाहीये म्हणजे मध्ये पोट येत आहे, सो अजून घट्ट धरा स्वतःला
ये एक सबसे सबसे अच्छा तरीका है जो आपने जीवन भर इसे करना जरूरी है.
विरोधकांकडून चिडचिड आणि आरोप प्रत्यारोप सत्ताधारी पक्षावर आहेत, विशेषतः देवेंद्रजीवरती आणि भाजपावर होत आहेत.
आणि जमत असेल तर तुमची मान वरती उचलायची, डोकं उचलायचं, सो टच करायला बघा स्वतःच्या नीला.
त्यांना आज योग दिनानिमित्त काय सल्ला द्याल तुम्ही?
ते पण होत नाहीये मध्ये नक्कीच पोट येत.
मी हेच सांगेन की आरोप प्रत्यारोप जर विचार करून केले गेले तर ते तुमच्या बॅलन्स्ड अस्तित्वाचं प्रतीक असतं.
सो रोज हे करा म्हणजे ते पोट तुमचं सपाट होईल. होल्ड करा. 5, 4, 3, 2, 1.
पण जर हा बॅलन्स जातोय तर आपण पण नक्की योगा करा.
हळूवारपणे तुमची मान खालती ठेवा, पहिली डोकं खालती ठेवा आणि हळू पाय सोडायचे
मी स्वतः जर आपल्याला पाहिजे तर लोक आपल्या घरी पाठवेन. Thank you.
आणि Relax
Thank you.
madam, एक
व्हा. डोळे बंद ठेवा, पाय स्प्रेड करा
मॅडम समोर बघा.
आणि एकदम शांतता राखा. डोळे बंद, कसलाही विचार करायचा नाही. इथून कधी निघणार, काय खायला मिळणार, असं कसलाच विचार नाही करायचा.